सुमारे 500 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर ayodhya नगरीत येत्या 22 जानेवारी 2024 रोजी भव्य अशा श्रीराम मंदिरांचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. यानिमित्त संपूर्ण हिंदुस्थान श्रीराममय झाल्याचं पाहावयास मिळत आहे. आज भूवैकुंठ पंढरी नगरीत ही 22 फूट उंचीच्या प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्रतिकृतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. युवा नेते Pranav Paricharak यांच्यासह असंख्य श्रीराम भक्तांनी या मिरवणुकीत उत्साहाने सहभाग घेतला होता. यावेळी अवघी पंढरी नगरी जय श्रीरामच्या जयघोषात दुमदुमून गेलेली आढळून आली. यावेळी भाजपाचे युवा नेते Pranav Paricharak यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
जय Shriram. करोडो हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक असलेल्या प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापना निमित्त येत्या 22 जानेवारी रोजी होणाऱ्या ayodhya येथील श्रीराम मंदिराच्या भव्य लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आज पंढरपूर शहरामध्ये तमाम राम भक्तांच्या वतीनं 22 फुटाची भव्य अशी प्रभू रामचंद्राची प्रतिकृती साकारण्यात आली. या प्रतिकृतीच्या आगमनाप्रित्यर्थ भव्य असा स्वागत सोहळा शोभायात्रेच्या माध्यमातून सर्व राम भक्तांच्या वतीने या ठिकाणी निघतोय. मी या माध्यमातून तमाम राम भक्तांना एवढीच आवाहन करतो की पुढचे 2 दिवस आपल्या शहरामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या भागामध्ये सर्वत्र राममय अशा पद्धतीचं वातावरण या शोभायात्रेमुळं निश्चितच होणार आहे. आणि या माध्यमातून आपल्या घरावर गुढी उभा करून भगवा ध्वज फडकून आपण हा 22 तारखेला होणारा भव्य प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा आपण आनंदाने साजरा करूयात. या शोभायात्रेला उदंड अशा पद्धतीचा प्रतिसाद पंढरपूर शहर, पंढरपूर तालुका व जिल्ह्यामधून या ठिकाणी लाभलेला आहे. या माध्यमातून पंढरपूर शहराचं वातावरण आजच्या दिवसापासून खऱ्या अर्थाने राममय झाले आणि ज्या आलेले राम भक्त आहेत, मी त्यांचा एक राम भक्त या नात्यानं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. जय Shriram.